लक्ष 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 लक्ष.
दहावीचा निकाल शंभर टक्के, आराधना परदेशी ठरली शाळेची शान. सद्गुरू लक्ष्मण गिरीजी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल व श्री संदीप ढोकणे विद्यानिकेतन पांढुर्ली या दोन्ही शाळांनी यंदाच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेत उज्ज्वल परंपरा कायम राखत शंभर टक्के निकालाची उजळणी केली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक गुण मिळवले असून सहा विद्यार्थ्यांनी नव्वदपेक्षा जास्त गुण मिळवून शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. या यशस्वी घौडदौडीत आराधना परदेशी हिने चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवून शाळेच्या यशात विशेष भर घातली आहे. तिच्या पाठोपाठ श्वेता तुपे ब्याण्णव टक्के, ईश्वरी दळवी ब्याण्णव टक्के, कार्तिकी वीर ब्याण्णव टक्के, प्रथमेश दळवी ब्याण्णव टक्के व श्रेया भोर नव्वद टक्के यांनी उत्कृष्ट कामगिरी करत आपले नाव उज्ज्वल केलं. प्रियांका गाडवे एकोणनव्वद टक्के, आदिती जाधव अठ्ठ्याऐंशी टक्के, गौरव तुपे शहाऐंशी टक्के, साई चौधरी चौऱ्याऐंशी टक्के, प्रयाग कानडे सत्याहत्तर टक्के, वैष्णवी दळवी सत्याहत्तर टक्के व वंश जगताप बहात्तर टक्के या विद्यार्थ्यांनी देखील यशाची परंपरा पुढे चालवली आहे. या अपूर्व यशासाठी शाळेचे संस्थापक संचालक डॉक्टर संदीप ढोकणे सर यांचे विशेष कौतुक केलं जात आहे. शिक्षण क्षेत्रात हे एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांनी शाळेच्या व्यवस्थापनात मनपूर्वक सहभाग घेतलेला असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील राहिले आहेत. त्यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाखाली शाळेत वेळोवेळी सांस्कृतिक, सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. श्री शंकर तुपे, श्री नारायण ढोकणे यांच्यासह अनेक मान्यवरांनी या यशस्वी वाटचालीचे अभिनंदन केलं असून शाळेच्या गुणवत्तेची प्रशंसा केली आहे. जिजाबाई नारायण विद्या प्रसारक मंडळ पांढुर्ली संचलित या संस्थेच्या शिक्षक वृंदांनी विद्यार्थ्यांच्या मेहनतीला भरभरून दाद दिली आहे. श्री पवन दाते सर, श्रीमती सुनीता शिंदे मॅडम, सौ मनीषा चौधरी मॅडम, सौ पूजा गोडसे मॅडम यांचा मोलाचा वाटा असून विद्यार्थ्यांच्या घडणीत त्यांनी अमूल्य योगदान दिलं आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.